नमस्कार, कशा आहात आपण? आज आपण घरातून पाल घालवण्यासाठी काही घरगुती उपाय बघणार आहोत, जे की तुम्हाला 100% रिझल्ट मिळवून देतील आणि तुमच्या घरातून कायमची पाल निघून जाईल. घरामध्ये जर पाली झाल्या की खूप जास्त त्रास होतो. एकतर अन्नपदार्थात पडण्याची भीती असते, विषबाधा होऊ शकते, त्यासोबत टॉयलेट बाथरूमच्या छोट्या जागेमध्ये ते असतात, त्यामुळे अतिशय लहान मुले देखील घाबरतात, आपल्यालाही खूप जास्त किळसवाणं किंवा घाबरायला होतं. त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे आणि यासाठी आपण कोणतंही केमिकल किंवा औषध वापरणार नाहीत. घरातीलच काही वस्तूचा वापर करून नेहमीसाठी पालीला घरातून बाहेर पळवून लावणार आहोत. तर यासाठी पूर्ण प्रोसेस बघा, जो उपाय तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही घरातून पाली घालवू शकता. तर इथे आपला जो पहिला उपाय आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे अंगाची साबण. तर बघा, अंगाच्या साबणाचे तुकडे आपल्याकडे असतातच, तर तेच मी इथे वापरलेली आहे. नसेल तर तुम्ही अंगाची साबण थोडासा भाग काढून घेतला तरी चालेल. तर याला बघा, मी छोटासा अंगाच्या साबणाचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला बारीक असं मी तोडून घेत आहे. अगदी तुम्ही हाताने जरी तोडलं तरी चालतं किंवा हे सर्व भांडे त्यानंतर स्वच्छ धुतली तरी वास निघून जातो. तर यासाठी मी इथे तवा वापरत आहे, जो की मी वापरत नाही स्वयंपाकामध्ये, खराब झाला आहे म्हणून. कारण की असंच एखादं भांडं वापरा जे तुम्ही स्वयंपाकात दररोज वापरत नसाल. वास जायला 1-2 दिवस लागतात या भांड्याचा, म्हणून मी असं एक खराब तवा वापरलेला आहे. तवा छान गरम करून घ्यायचा, त्यामध्ये टाकायचं एक ग्लास पाणी आणि त्यानंतर यामध्ये टाकायचा आपल्याला साबणाचे तुकडे आपण जे तयार केलेले आहेत आणि हे छान गरम होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकी लागणाऱ्या वस्तू घेऊयात. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत काळे मिरे. काळे मिरे बघा आपल्या घरी मसाला डब्यामध्ये नक्कीच असतात. काळे मिरे नसतील तर तुम्ही इथे काळ्या मिऱ्याचं पावडर असतं ते देखील वापरू शकता किंवा मसाला वापरा, जेणेकरून जो काळा मसाला असतो ना तो जरी वापरला तरी चालतं. तर काळे मिरे 4-5 मी घेतलेले आहेत आणि तो आपल्याला एका खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी अजून हिरव्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर लाल तिखट मिरची असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे हिरवी तिखट मिरची होती तर ही वापरलेली आहे. तिखट इथे वापरणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर आता काळे मिरे आणि हे आपण व्यवस्थित असं बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण याला बाजूला काढूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. हा उपाय खूपच परिणामकारक आहे आणि याचा रिझल्ट अगदी तुम्हाला काही सेकंदातच बघायला मिळतो, पण याला कसं कुठे वापरायचं ते देखील पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत माहिती घ्या, म्हणजे रिझल्ट चांगला मिळेल. आता बघा, ही पेस्ट आपण तयार केलेली टाकलेली आहे या पाण्यामध्ये, जे की गरम होण्यासाठी आपण ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं, ही पेस्ट टाकून देखील आपल्याला छान याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून एका भांड्यामध्ये आपण हे पूर्ण लिक्विड काढणार आहोत. आता बघा, लिक्विड आपण भरपूर बनवलेलं आहे. तसं तर तुम्हाला 1 ते 2 वेळाच याला वापरावं लागेल, जास्त दिवस वापरायची गरज पडत नाही. पहिल्याच काही सेकंदामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो. पण यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अजून एक गोष्ट, ती म्हणजे डेटॉल लिक्विड. डेटॉल लिक्विड टाकणं गरजेचं आहे. डेटॉल लिक्विड नसेल तर तुम्ही यामध्ये फरशी पुसायचं जे लिक्विड असतं ते देखील टाकू शकता, किंवा यामध्ये तुमच्याकडे कोणतं जर असं लिक्विड असेल जसं की हँडवॉश, आजकाल जे हँडवॉश लिक्विड असेल ते टाका किंवा जे सॅनिटायझर असतं ते जरी टाकलं तरी चालेल. अशा प्रकारचं एखादं केमिकल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जे की अगदी घरामध्ये सहज उपलब्ध होतं. आणि यानंतर बघा आता याला देखील मी मिक्स केलेला आहे आणि याला आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. घरामध्ये कसं भरपूर अशा जागा असतात ज्या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा पाणी टाकू शकत नाही, लिक्विड टाकू शकत नाही, तर अशा ठिकाणी आपल्याला इथे वापरायचं आहे कॉटन. तर कापूस मी घेतलेला आहे, कापसाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. दोन पद्धतीने आपण याला वापरू शकतो. पहिली पद्धत बघा इथे अशी आहे की कापसाचे किंवा टिश्यू पेपरचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे किंवा सहज तुम्ही कॉटनचा एखादा कपडा घेतला त्याला देखील असं छोटं थोड्या थोड्या भागामध्ये कट करून घेतलं तरी चालतं. पण कापूस सहज उपलब्ध होतो म्हणून मी कापूस वापरलेला आहे. आणि कापसामध्ये या लिक्विडला आपण अशा प्रकारे पूर्ण डिप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे छोटे छोटे ओले गोळे आपल्याला बाजूला करायचे आहेत. आता बघा काय होतं, बऱ्याच वेळा जसं की बरेच जण देवघरामध्ये असे लिक्विड टाकत नाहीत किंवा कपाटामध्ये म्हणा किंवा जसं असं बऱ्याच घरातील कानेकोपरे असतात जिथे आपल्याला काही कार्डबोर्ड बॉक्स ठेवलेले असतील तिथं पाणी वापरता येत नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला हे कापसाचे गोळे कामी येणार आहेत, कारण की घरातील प्रत्येक कानाकोपरा आपल्याला कव्हर करायचा आहे, त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. दोन्ही पद्धतीने वापरा किंवा एकच जरी यापैकी पद्धत वापरली तरी चालतं. तर यासाठी आता बघा मी काही गोळे असे ओले करून या लिक्विडमध्ये घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक स्प्रे बॉटल. स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे लिक्विड भरून घ्यायचं आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर हे लिक्विड यामध्ये आपण मिरची बारीक करून टाकली होती त्यामुळे गाळून देखील तुम्ही इथे घेऊ शकता. या स्टेनरमध्येच गाळणी आहे त्यामुळे मी याला व्यवस्थित असं यामध्येच टाकून गाळून घेतलेलं आहे, कारण की स्प्रे बॉटलमध्ये ते अडकतं. तर त्यानंतर बघा याला मी असं पूर्ण यामध्ये लिक्विड टाकलेलं आहे. आता आपण हे कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. पहिलं म्हणजे बघा आपण जे घरामध्ये लाईट बघतो, घरामध्ये बल्ब लावलेले असतात त्याच्या अवतीभोवती आपल्याला बघायला भेटतात पाली, कारण की तिथे किडे येतात लाईटमुळे, प्रकाशामुळे, आणि तिथे किडे खायला येतात पाली. तर हे लक्षात ठेवा की इथे आपल्याला नक्कीच हा स्प्रे करायचा आहे. त्यासोबत मेन दरवाजा, खिडक्या यांच्यावरती तर आपल्याला स्प्रे करायचाच आहे, म्हणजे बाहेरून पाल घरामध्ये येऊ नये. आणि जर तुमच्या समोर पाल असेल तर पालीवरती जर तुम्ही हा स्प्रे टाकला म्हणजे हे लिक्विड टाकलं तर लगेचच तुम्ही बघाल तुमच्या घरातून पाल एक काही सेकंदातच पळून जाते आणि परत येत नाही, कारण की त्यांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते आणि त्यांच्या त्वचेवरती जेव्हा हे लिक्विड पडतं तेव्हा त्यांना जळजळ झाल्यासारखं होतं आणि त्या आपल्या घरातून लगेचच पळून जातात. पालीच्या त्वचेवरती जेव्हा हे लिक्विड तुम्ही टाकत असाल त्यावेळेस तुम्हाला आजूबाजूची जी दरवाजा खिडकी आहे ती ओपन ठेवायची आहे, म्हणजे लगेचच पाल तिथून निघून जाते. आणि यानंतर बघा हा स्प्रे तर आपल्याला जो ओपन एरिया आहे त्या ठिकाणी देखील करायचा आहे. आणि आता जसं बऱ्याच वेळा आपण म्हणलं की काही कार्डबोर्ड बॉक्स ठेवलेले आहेत किंवा कपाटामध्ये देखील बऱ्याच वेळा पाली जातात, तर अशा ठिकाणी आपल्याला हे गोळे ठेवायचे आहेत. त्यासोबत किचन ओट्यावरती देखील तुम्ही हा एक छोटासा गोळा ठेवून द्या, म्हणजे किचन ओट्यावरती देखील पाल येणार नाही. किंवा काही असे कंटेनर आहेत, काही असे ठिकाणं आहेत जिथे तुम्हाला हे कापसाचे गोळे ठेवायचे असतील तिथे ठेवा, म्हणजे याच्या वासाने अजिबात पाल त्या ठिकाणी येत नाही.
आता आपला दुसरा उपाय बघूयात. पहिला उपाय खूपच परिणामकारक आहे, सोपा देखील आहे, नक्कीच तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर दुसरा उपाय करायचा असेल तर तो देखील तेवढाच परिणामकारक आहे आणि सोपा देखील आहे. तर यासाठी बघा आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा आपण घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे बारीक आपल्याला त्याच्या फोडी करून अशा त्याचे तुकडे करायचे आहेत. जसे की आपण बघत आहोत हा उपाय पण आपल्याला घरातील स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. त्याचसोबत संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण लाईट लावतो, घरामध्ये प्रकाश करतो, त्यावेळेस आपल्याला खिडकी, दरवाजे त्यांच्या जाळ्या बंद करायच्या आहेत, म्हणजे किडे आपल्या घरामध्ये येत नाहीत आणि त्यांना खाण्यासाठी घरामध्ये पाल येत नाही. तर या गोष्टीची काळजी घ्या. त्याचसोबत हा उपाय करा, घरामधील पाल पूर्णपणे निघून जातील. यामध्ये बघा आता मी छोटे कांद्याचे तुकडे करून यामध्ये टाकले आणि त्यामध्ये डेटॉल लिक्विड टाकलेलं आहे. डेटॉल लिक्विड नसेल तर सॅनिटायझर टाका, डेटॉल हँडवॉश टाका किंवा या ठिकाणी तुम्ही एखादं फरशी पुसायचं लिक्विड जरी टाकलं तरी चालतं. आणि हे आपल्याला ठेवायचं आहे खास करून तर बघा हे बाहेरच्या एरियासाठी आहे, म्हणजे दरवाजे खिडक्या असतात ना त्याच्या बाजूला जे थोडा स्पेस असतो त्या ठिकाणी हे ठेवून द्यायचं, म्हणजे बाहेरून पाल घरामध्ये येत नाही. यामध्ये 15-20 दिवस वास राहतो, पण त्यानंतर तुम्हाला हे चेंज करावं लागेल. दोन्ही उपाय खूप परिणामकारक आहेत. तुम्हाला जो सोपा वाटेल नुसार कायमची पाल घालवा. त्यासोबत तुम्हाला कोणता उपाय आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते देखील मला तुम्ही कॉमेंट बॉक्समधून सांगू शकता. लवकरात लवकर मी त्याची उत्तर देईल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. Thank you.